राम राम हो आप्पाजी.
अरे राम राम नातू, ये बस.
हो हो बसतो. सोयाबीनवरच बसले तुम्ही? लय पिकलं वाटते यावेळेस सोयाबीन.
कायच यावर्षी सोयाबीन, यावर्षी काही आवरेजच नाही बसले.
काहून? अरे.
दोनशे आणि दीडशे आवरेज आहे आणि तीनशे जास्तीत जास्त.
असं.
खर्च पाणी काहीच नाही निघाला.
हा.
आता तर सोयाबीन काढलं म्हणे, लोकांचे फोन येऊन गेले, आप्पाजी पैसे चार पाच दिवसात होईल ना म्हणे आता काम.
हा हा. हा हा.
म्या म्हटलं तुम्ही आता काळजी करू नका, बुडा काय ढकल खा खाणारा आहे काय, देऊ त्याले काही ना काही, अर्ध्यातले अर्धे राहू द्या बुवा.
असं. हो ना. हम्म हम्म.
सोयाबीन जर चांगलं झालं असतं तर त्याचे पैसे नसते ठेवले, घेऊन घ्या गड्या.
हा. हो ना. काय चांगलं नाही झालं का सोयाबीन?
खर्च नाही निघाला, त्याच्यात ओलं आहे.
अरे. हा हा.
वाहू घातलं होतं दोन दिवस झाले, आता भरलं नाही तर हुबीजून आलं असतं.
हा. काय म्हणते तब्येत पाणी?
तब्येत तर आता दोन तीन दिवस झाले चांगली आहे.
हा.
चार एक दिवस अगोदर होती चांगली पतली हागवण, आता बरी आहे सध्या, हागवण गिगवण कमी पडली.
अरे. आता बरं. हा हा. सोयाबीनवरच बसले तुम्ही तर.
आता जागाच नाही ना इथं, इथं ते हे आहे बाज आहे, इकून हे आहे.
हा हा. असं. बसले याच्यावरच.
हो,
काही चा- चांगलं झालंच नाही मग सोयाबीन आहे ना?
काही सोयाबीन नाही झालं.
अरे.
नापिकी यंदा जीवघेणी धंदा.
अरे.
पण बुडा काही ढकल नाही करत, झोल नाही खात बुडा, बेसन खायन पण झोल नाही खात.
हा. हा. अहो आप्पाजी, तुम्ही बातम्या गितम्या नसता पाहत काय? कर्जमाफी चालू आहे ना आता, असं बातम्या येत आहे कर्जमाफी होणार आहे म्हणून.
ना तो माया डोळ्यानं काही दिसत नाही.
हा.
डॉक्टर मग एक महिन्या अगोदर म्हणे मोतीबिंदूचं ऑपरेशन करा लागते म्हणे, लेस टाकू म्हणे आपण.
हम्म. हा. हम्म.
आता हे सोयाबीनच नाही काही झालं तर कायची राहिली लेस.
हा. बरोबर.
आता सरकारी दवाखान्यात उरकून घ्या लागन ऑपरेशन.
असं.
आणि कानानं थोडस मला कमी येते ऐकाले.
हा. नाही, बातम्या चालू आहे ना कर्जमाफी होणार आहे म्हणून.
काय माहित घंट्याले कधी होते तर कर्जमाफी होते का नाही होत तर कोण पाहिलं अजून. ते तर लय दिवसात चालू आहे, ऐकू येते मध्ये लोक सांगते गावातले कर्जमाफी होते कर्जमाफी होते, हे तर चार पाच महिन्यापासून सुरू आहे.
हो. काय म्हणता मग अजून सोयाबीनले काय भाव आहे आप्पाजी?
नातू सोयाबीनले काय तीन हजारापासून तर चार हजारापर्यंत भाव आहे.
असं.
वले जर असले ते तर त्याच्यापेक्षा कमी मागते.
हम्म.
या वर्षी तर बायाची मजुरी नाही निघाली, मालाचे काहीच भाव नाही निघाले या वर्षी मजुरी गिजुरी करून काहीच नाही.
अरे. काहीच नाही निघालं काय?
नापिकीच आहे यंदा.
असं.
कास्तकाराले कसं आहे, चांगले भाव पाहिजे आणि चांगले आवरेज बसले पाहिजे, मग कास्तकार ऐकत नाही, बिलकुल मस्त सुखी राहते.
हा. हो. असं. हा.
पण बुडा किती कमी नापिकी झाली तरी बुडा झिंगे खायन पण झोल नाही खाणार ना तू.
हा हा. अरे पाहिजा पाहिजा.